राष्ट्रसंत आचार्य भगवंत परमपूज्य आनंदऋषीजी महाराज सा यांच्या ऊर्जाचरण पालखीचे लेक टाउन सोसायटी कात्रज व वडगाव धायरीतही जोरदार स्वागत. उद्या दिनांक अठरा जुलै रोजी सकाळी नऊ वाजता आनंद दरबार दत्तनगर कात्रज येथे ऊर्जाचरणांची प्राणप्रतिष्ठापना होणार असून हे ऊर्जाचरण राज्यातील विविध ठिकाणी दर्शनासाठी पालखीच्या माध्यमातून नेण्यात आले. यावेळी भाविक भक्तांनी मोठा प्रतिसाद देत दर्शनाचा लाभ घेतला. आज श्री जैन श्रावक संघ वडगाव बुद्रुकचे अध्यक्ष प्रकाश बोरा, महेश फिरोदिया यांनी पालखीचे स्वागत केले. आनंद दरबारचे सुभाष पिरगळ, सुनील बुरड, सुभाष लुनावत, प्रकाश भटेवरा, विजय लोढा, मनोज सुराणा आदी उपस्थित होते.
वडगाव धायरी श्री संघ येथे आचार्य सम्राट आनंदऋषी महाराज साहेब यांच्या पगल्या आल्या. त्या पगल्यांचं दर्शन सर्व वडगाव धायरी संघाने अति आनंदाने उत्साहाने घेतलं. त्याबद्दल असं सांगायचं होतं की ही जी सगळं केलं आहे ते बाळासाहेब धोका यांनी त्यांच्या स्वप्नापूर्ती आल्या असून त्याच्यातून हे सगळं निर्माण केलेलं आहे. आणि याची अठरा तारखेला आनंद दरबार दत्तनगर येथे स्थापना होणार आहे. तरी सर्वांनी त्याला सहकार्य करावे, सर्वांनी यावे, हीच नम्र विनंती.
महावीर स्वामीच्या कृपेने आज वडगाव जैन स्थानक येथे आनंद ऋषीजी महाराज साहेब यांचे चरण कमल दत्तनगर येथून बाळासाहेबजी धोका यांच्या प्रेरणेने आज आपल्या इथं दर्शनासाठी आलेले आहेत. सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून सगळ्यांनी दर्शन घेतलं, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि बाळासाहेबांचे आभार मानतो आणि अठरा तारखेला सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती करतो. धन्यवाद.
प्रभू महावीरांच्या चरणी कोटिशा वंदन करून आचार्य सम्राट श्री आनंद ऋषीजी यांच्या चरणकमलाशी नत नतमस्तक होऊन अशी जी एक परंपरा नाही आहे, परंतु ती आता सुरू केली, ही फार चांगली आनंदाची गोष्ट आहे. कारण मानतुंग आचार्यजींनी एवढं मोठं भक्तांबर रचलं, परंतु त्यांची कुठेही प्रतिमा नाही आहे आणि आतापर्यंत अनेक आचार्य होऊन गेले, यांचीही कुठं प्रतिमा नाही. पण बाळासाहेबांनी ही जी प्रतिमा आणि त्यांच्या ज्या चरणकमलाची जी प्रथा सुरू केली ती फार अत्यंत चांगली आहे. याला माझं संपूर्णपणे सहकार्य आमच्या वडगाव धायरी संघाकडून त्यांच्याबद्दल खूप खूप आभार आहे.